मनमाड शहरातील प्रभाग क्रमांक पंधरामधील रस्त्याच्या दृष्टीच्या नावाखाली चार वर्षापासून रस्ता खोदून ठेवलाय. त्यामुळे पावसात नागरिकांचे मोठे हाल होत आहे. त्यामुळे त्वरित हा रस्ता दुरुस्त करण्यात यावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल, अशा आशयाचे निवेदन मनमाड नगर परिषदेचे शिवसेनेचे माजी नगरसेवक दिव्याकत भाई शेख यांनी नगरपरिषद मुख्य अधिकाऱ्यांना दिले. मनमाडमधील प्रभाग क्रमांक पंधरा येथे येवलाल रोड लगत असलेल्या मुख्य रस्ता करंजवन योजनेकरिता चार वर्षापूर्वी खोदण्यात आला आहे. या योजनेखाली शहरातील अनेक चांगले रस्ते खोदण्यात आले आहेत, परंतु योजना पूर्णत्वास जात नसून अनेक वर्षापासून हे रस्ते दुरुस्त केले जात नाहीत. त्यामुळे पावसाळ्यात शांतीनगर, महानंदानगर, श्रावस्तीनगर, वेलकन्नीनगर, गोपालनगर तसेच सेंट झेवियर हायस्कूलमधील विद्यार्थी, शिक्षक आणि परिसरातील नागरिक यांना ये जा करण्याकरिता मोठी कसरत करावी लागत आहे. या मार्गावर हॉस्पिटल, मेडिकल असून रुग्णालय नाही. या रस्त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. सदर निवेदन देतेवेळी माजी नगरसेवक लियाकतभाई शेख, वाण्याभाई ठोंबरे, शहर उपप्रमुख Rajabhau Wagh, Sanjay Katare, S N Shaikh, Bharti Jagtap, Sanjay Solanse, V S P Bhavsar, R S Aware, F V Gote, Santosh Gaikwad, Nitin Kale, Rizwan Shaikh, Sachin Jagtap, Vilas Shirsat आदी सह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एक ऑगस्टपर्यंत संबंधित रस्ते दुरुस्त करण्यात यावे, अन्यथा नागरिक रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करतील, असा इशारा सदर निवेदनात देण्यात आला आहे.
पंधराचा विकास, शांतीनगरचा रोड, प्रभाग क्रमांक पंधरा मधील रोडाची रोड झालाच पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की
आंदोलन चालूच राहणार.
चालूच राहणार.
शांतीनगरचा रोड, शांतीनगरचा रोड.
झालाच पाहिजे.
शांतीनगरचा रोड. हे बघ पाणी, हा विकास, हा बघा विकास पूर्ण खड्ड्यामध्ये रस्ता, रस्ता खड्ड्यात, काय समजत नाही.
हजार कोटीचे काम गेले कुठं? हजार कोटीचे काम गेले कुठं?
शांतीनगरचा रोड, शांतीनगरचा रोड. छत्रपती शिवाजी महाराज की
सन्मान्य
हजार कोटीचे काम, हजार कोटीचे काम, हजार कोटीचे काम, हजार कोटीचे काम. मनमाड शहराचा विकास, मनमाड शहराचा विकास.
आदित्य साहब तुम आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
शांतीनगरचा रोड, शांतीनगरचा रोड.
Sorry sorry.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. शांतीनगरचा रोड बघा, शांतीनगरचा रोड, शांतीनगरचा रोड आहे. शांतीनगरचा रोड, शांतीनगरचा रोड, शांतीनगरचा रोड. बघा हा विकास, हा विकास आहे बघा, हा विकास हा विकास.
विकास गेला कुठं? विकास गेला कुठं?
शांतीनगरचा रोड, शांतीनगरचा रोड, शांतीनगरचा रोड.
विकास विकास म्हणता विकास गेला कुठं? विकास म्हणता विकास गेला कुठं? विकास विकास म्हणता विकास गेला कुठं?
आज तुम्ही काय आंदोलन केले आणि कशासाठी आंदोलन केले?
आज जो आंदोलन करण्यात आलेला आहे तो आंदोलन मनमाड शहरातल्या प्रभाग क्रमांक सोळामध्ये हे पूर्ण रस्ते खराब चिखलाने भरून गेलेले आहे. पूर्ण जे प करंजूंची जे पाईपलाईनचे काम केलेले ते पाईपलाईनच्या कामामुळे त्यांनी चांगले रोड उकडून त्या रोड उकडूनल्यानंतर त्यांनी पूर्ण चिखलाने भरलेले आणि शिवांना वारंवार या रोडची करोना हॉस्पिटलच्या या रोडची दखल आम्ही वारंवार दिली तरीसुद्धा त्यांनी काही काम दखल घेतली नाही, एक पण दखल घेतली नाही. महिना झाला त्यांना आंदोलनाची आपण दिलेली आहे. त्यानंतर आज जर त्यांनी काम नाही केलं तर याच्यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन आम्ही करू.
आज काय आंदोलन करण्यात आलं आपण?
आज या चिखलामध्ये लोटून पूर्ण भरून आम्ही पूर्ण लोक इथं थांबलेले आहे. या चिखलामध्ये पूर्ण भरलेले आहे. इकडं लोक पडतात, चांगले चांगले लोक अक्षरशः पडलेले, म्हातारे माणसं, दवाखाने इकडं, मेडिकल आहे, शाळा आहे, इतकं त्रास आहे, लोकांना चालता येत नाही. आणि ह्या सिवस झोपलेले आहे का? प्रशासन झोपलेले आहे का? जर प्रशासन म्हणतो का भाई एवढं काम मनमाड शहराचा विकास चालू आहे, मग हा विकास कोणता विकास आहे? पूर्ण गटारी नाले सर्व भरलेले, लाईट नाही आहे, रोडवरती चालू शकत नाही माणूस, मग कोणता विकास आहे हा?
काय मागणी तुमची?
आमचे मागणे एवढेच आहे, आमचा हा जेवढा रोड आहे हा रोड तात्काळ चालू करावा, डब्ल्यू एम तरी करावा. आणि हे जेवढे पण आता जे खोदली गेलेली आहे करोनाची पाईपलाईननी जे खड्डे खोदलेले त्या खड्ड्यामध्ये ते बुजवण्यात यावे, त्याचे दगडे बिगडे काढण्यात यावे आणि त्या लोकांना चालता येईल इथपर्यंत तरी काम करून द्यावे त्यांनी, प्रशासनाने.
तुमची मागणी मान्य नाही झाली तर?
जर तुमची मागणी नाही झाली तर?
मागणी जर मान्य याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू आम्ही आणि भयंकर आंदोलन करू का प्रशासन तवा जाग येईल का काय आमच्याकडून काय चुकी झाली.
Lokvichar News, वृत्तसंकलन विभाग, नाशिक.